निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. डॉक्टर Ram Jawale या चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, तंबाखू ही कुठल्याही स्वरूपातली, गुटखा असेल, सिगारेट असेल की इतर कुठल्याही स्वरूप असेल, तंबाखू ही दारूपेक्षा सुद्धा जास्त विषारी आहे. तिचे परिणाम शरीरावर जे दुष्परिणाम होतात ते दारूपेक्षाही भयंकर आहेत. जगामध्ये त्याच्यामुळं वर्ल्ड नो Tobacco डे साजरा केला जातो. म्हणजे तंबाखूपासून, धूम्रपानापासून दूर राहा, हे व्यसन सोडून द्या म्हणून केला जातो. हा साजरा करण्याच्या मागचा तोच उद्देश असतो की कुठल्याही स्वरूपाची तंबाखू खाऊ नका. तर याच्यावरचा कायमचा आणि एकदम सोपा उपाय कोणता आहे? एकदम सोपा. तुम्ही जर ठरवलं की माझ्या सुटू शकत नाही, पण आमच्या उपायानं चला तुम्ही, आपोआप ते तुम्हाला सुटू शकते, चांगल्या प्रकारे इझी गोईंगमध्ये ते सुटू शकते. आता याच्या आधी आपण एक समजून घेतलं पाहिजे की ती व्यक्ती का तंबाखू किंवा तंबाखूचं कुठलंही स्वरूप, सिगारेट का गुटखा का खात असते हे समजून घेतलं पाहिजे. याच्यामध्ये जे निकोटीन असतं, हे निकोटीन काय ब्रेनला स्टिम्युलंट करणार आहे, म्हणजे मेंदूला तरतरी देतं जातं. म्हणजे कशा प्रकारे तरतरी येते की तुम्ही तंबाखू खाल्ली की ते हृदयाला उत्तेजन, म्हणजे हृदयाची स्पीड वाढते. जे हृदय धड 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 जे होत होतं ते धडधड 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 अशी त्याची स्पीड वाढते जास्त. स्पीड वाढली की रक्तपुरवठा वाढतो, रक्तपुरवठा वाढला की ते सगळ्याच ह्याला तरतरीतपणा, फ्रेशपणा वाढतो. ते किती वेळ टिकतो? एक दहा पंधरा मिनिट, वीस मिनिट, अर्ध्या तास ते हळूहळू कमी व्हायला लागतो. त्या हृदयाची स्पीड पण हळूहळू कमी व्हायला लागते आणि जास्त कमीपर्यंत गेलं त्याला पुन्हा तल्लफ होते दुसऱ्यांदा खायची, कारण ते किक आली पाहिजे. त्यासाठी पुन्हा पुन्हा ती व्यक्ती खाते. म्हणजे हृदयाची स्पीड, श्वासाची स्पीड, रक्तवाहिन्याची मधली, हे सगळे त्याला वाटतं की त्या लेवलला राहील आणि ते लेवल जेव्हा कमी होते तेव्हा त्याला पुन्हा पुन्हा ती खावी वाटते. तर हे निकोटीन ही तल्लफ का लागते त्याच्या मागचं आपण कारण पाहिलं. तर हे दुसरी एक गोष्ट आहे, याचं प्रमाण आपल्या समाजामध्ये अतिशय जास्त का आहे? कारण दारू इतकं हिला वाईट समजत नाही, सगळीकडे सहज उपलब्ध असते, कुठल्याही छोट्या मोठ्या दुकानात सुद्धा, पानटपरी कुठेही पहा तुम्ही, सहज मिळू शकते, अगदी इझिली उपलब्ध. बरं, दारूचा थोडा खर्च पण त्या मानानं कमी, पुन्हा समाज मान्यता मिळाल्यासारखीच जणू जणू, म्हणजे काहीच कुणाला वाटत नाही अरे तंबाखू खाते काय एवढं काय मनावर घेण्यासारखं. हे लय दारू पिते म्हणलं तर थोडं लक्ष देते, पण ते तंबाखू खाते म्हणलं काय नाही चलत असतात, एवढं काय गुटखा खाते जाऊ द्या काय त्याला, म्हणजे कोणीच त्याच्याकडे लक्ष देणार नाही.
लग्न जमवताना जर कोणी म्हणलं की मुलगा तंबाखू खातो, गुटखा खातो, अरे जाऊ द्या खात असतात आजकाल ते काय खाणार, पण मुलगा दारू पितो जर म्हणलं, अरे थांबा थांबा याच्या सोयरीक जमवायची का नको. म्हणजे इतकं समाजामध्ये दारूविषयीचं हे आहे आणि तंबाखूला थोडीशी जरा मान्यता मिळाल्यासारखी. कसं होतंय, घरामध्ये आजोबा तंबाखू खाणारे, सिगारेट बिडी ओढणारे, वडील तंबाखू खाणारे, पुन्हा सिगारेट ओढणारे, त्याच्यानंतर मोठा तसंच, छोटा तसंच, याच्यात कुणालाच काय वाटत नाही, त्यात घरातल्या लेडीज नाही काय वाटत नाही, सगळं चलत चाललंय म्हणजे. म्हणजे याला समाज मान्यता मित्र नातेवाईकामध्ये सुद्धा मिळालेली असल्यामुळं हे थोडंसं जास्त झालेलं आहे. परंतु याच्यावर खरंच विचार करायची वेळ आलेली आहे. अतिशय याचे रुग्ण वाढत आहेत. डायरेक्ट याचा अटॅक हृदयावर होतो, डायरेक्ट ह्याचा पहिला झटका, पहिलं जे विषारी म्हणजे किंवा दुष्परिणाम जे होतात, मी आता जे सांगितलं की खाल्ली की आधी हृदयाची स्पीड वाढते. आता हृदयाला पण काहीतरी त्याची ताकद, त्याला काही जीव आहे ना, अशी वाढून कमी होऊन वाढून कमी होऊन असं किती दिवस ते चालणार आहे. आणि हृदयविकार, हार्ट अटॅक येण्याचं जे प्रमाण आहे ते दारू पिणाऱ्यापेक्षा तंबाखू खाणाऱ्यामध्ये जास्त आहे. आणि याच्यामुळे काय होतं की सतत सतत आकुंचन पाहून याच्यात पाहून रक्तवाहिन्या सुद्धा त्या व्यक्तीच्या आकुंचन पावायला लागतात. आणि या रक्तवाहिन्या जर आकुंचन पावल्या तर त्या रक्तदाब पण वाढायला लागतो या व्यक्तीचा. म्हणजे तंबाखूचा दुसरा परिणाम काय, लगेच रक्तदाब पण वाढायला लागतो, हृदयाचे आजार मागे लागायला सुरू होतात, रक्तदाब वाढायला लागतो आणि रक्तदाब वाढला की त्याचे दुष्परिणाम सगळेच व्हायला लागतात शरीरावर, किडनीवर व्हायला लागतात, लिव्हरकडे जातात, मेंदूकडे जातात, हे सगळे परिणाम व्हायला लागतात. तसंच जर ती व्यक्ती सिगारेट ओढत असेल तर काय होतं, त्याचा परिणाम नुसता ओठावरच नाही, मध्ये तोंडामध्ये, घशामध्ये, श्वासनलिकेमध्ये, दोन्ही फुफ्फुसामध्ये, याच्यामध्ये ते कोल पार्टिकल्स तर जमा होतातच, ते राखेचा काळा पदार्थ तर जमा होतच राहतो सारखा कार्बन चिटकून चिटकून. पण त्या व्यक्तीला फुफ्फुसाचा कॅन्सर, घशाचा कॅन्सर, तोंडातले कॅन्सर, तंबाखूच्या व्यक्तीला ओठाच्या मधला आतल्या बाजूचा कॅन्सर, जिथं ती व्यक्ती तंबाखू धरत असते तिथला कॅन्सर होण्याचे अतिशय प्रमाण जास्त वाढलेलं आहे. आणि एकदा हे झालं की त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू वर्ष, सहा महिने, दोन वर्ष, चार, त्याच्यात बहुतेक तो ठरलेला असतो. म्हणून हे नाही झालं पाहिजे याची काळजी आधी घेतली पाहिजे. तसंच रक्तवाहिन्यामध्ये धमनी काठिण्य येतं, आताच आपण पाहिलं. आणि त्याच्यामुळं काय होतं की त्या आकुंचन पावल्यामुळं टी ए ओ नावाचा एक आजार असतो. म्हणजे पायाची बोटं काळी पडणं, थोडी टोकं काळी पडणं, हाताची बोटं थोडी टोकं काळे पडणं, मग ते काळं जास्त पडलं की डॉक्टर एक बोट कापून टाकतात, पुन्हा मग नंतर जास्त काळं पडलं दोन बोटं कापतात, काही वेळेला मग ते घोट्यापासून पाय कापून टाकतात, काही वेळेला गुडघ्याच्या खालून पाय कापून टाकतात. हे कशामुळं की ते रक्तपुरवठा तिकडचा त्या रक्तवाहिन्या आकुंचन पावल्यामुळं कमी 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 होत आलेला असतो. आणि याच्यात नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के वेळेला तंबाखू कारणीभूत असतो.
तर हे सगळं लक्षात घेतलं पाहिजे. आता याचे दुसरा दुष्परिणाम काय आहे? सगळ्यात मोठा सेक्शुअल ॲक्टिव्हिटी ज्या असतात, ज्याला आपण प्रजनन क्षमता म्हणतो, ही त्या व्यक्तीची कालांतराने हळूहळू कमी कमी होत जात असते. इरेक्टाईल डिस्फंक्शन जे म्हणतात, लिंग ताठरता न येणं, हा सुद्धा परिणाम त्या व्यक्तीला जसं जसं वय वाढेल, जसजसे दिवस पुढं पुढे ढकलले जातील, तस तसा हा लवकरात लवकर जाणवायला सुरुवात होते. तसंच वंध्यत्व म्हणजे मुलं बाळ न होणं, इन्फर्टिलिटी हा पण प्रकार त्याच्यामध्ये वाढतो. हार्मोन्सचं इम्बॅलन्स म्हणजे हार्मोन्सचं असंतुलन होतं त्याच्यामध्ये, प्रतिकारशक्ती त्या व्यक्तीची खाली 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 होत कमी होत जाते, त्याच्यामुळे त्याला कुठल्याही बिमाऱ्या, कुठलेही आजार पाठीमागे लागायला सुरू होतात. आणि सिगारेट ओढणाऱ्यामध्ये अगोदर तर पहा तुम्ही न्युमोनिया, दमा, सीओपीडी, ट्युबरकुलोसिस म्हणजे टीबीची क्षयरोगासारखी अशा बिमाऱ्या जास्त या लोकांना होतात. कॅन्सर त्या भागाचे या लोकांना जास्त होतात. तसंच डोळ्यांचे आजार पण अशा व्यक्तींमध्ये जास्त वाढतात. तसंच तोंडाच्या आतून जे आजार असतात की पुन्हा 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 ते फायब्रोसिस होऊन तोंड कमी उघडणं, तोंड उघडायचंच बंद होणं, फक्त एक बोट जाण्यापुरतं किंवा फक्त स्ट्रॉचमध्ये जाते, असं पातळ प्यायची वेळ येते, असे पण याच्यामुळे होतात. हिरड्या खराब होतात, दात खराब होतात, किडतात, दाताच्या डॉक्टरकडे जावं लागतं. त्वचा आणि केस याच्यावर सुद्धा वाईट परिणाम होतो. त्वचेला काळपट रंग येतो, अंगाचा वास घाणेरडा यायला लागतो सिगारेट ओढणारामध्ये सतत सतत ओढल्यानंतर. आणि पॅसिव्ह Smoking, ही व्यक्ती जर Smoking करत असेल, ज्या रूममध्ये खोलीमध्ये करत असेल आणि त्याच्यात जर दुसऱ्या व्यक्ती असतील, विशेषतः नवरा Smoking करत असेल बेडरूममध्ये आणि जर बायको तिथं असेल, त्या बायकोला याच्यापेक्षा सुद्धा जास्त दुष्परिणाम त्या पॅसिव्ह Smoking चे होतात. नवरा करतो ते ॲक्टिव्ह Smoking, आणि हे धूर जो जातो त्या वातावरणात, ती जी बायको विनाकारण ओढली जाते मध्ये, तिला त्याचे जास्त दुष्परिणाम होतात. म्हणजे हे सगळ्याचं लक्षात घेतलं पाहिजे की आपण एकटेच नाही बर्बाद होत, आपण बाकीच्यांना पण याचा दुष्परिणाम देत आहोत. हे सगळे प्रकार त्याच्या लक्षात आले पाहिजेत. आणि विविध अवयव, वेगवेगळी माणसं, समाज ह्याच्यामध्ये तर झालं तुमचं, तुमचे व्यक्तिमत्व पण चाललं आणि तुमचे बाकीचे पण अवयव त्याच्याप्रमाणे खराब व्हायला नंतर सुरू होतात. आता याचा उपाय काय केला पाहिजे हे सोडण्यासाठी? याच्यामध्ये फोर डी हा एक उपाय आहे गाजलेला जगात. फोर डी कॅपिटल इंग्रजी असतं, लेटर असतं डी. तर पहिलं डी जे आहे डीप ब्रिदिंग, म्हणजे खोल श्वास घ्यायचा, म्हणजे दुष्परिणाम निघून जाण्याकरताचा हा मार्ग आहे. जे तुमच्या Smoking चे, धूम्रपानाचे जे किंवा तंबाखू खाण्याचे जे परिणाम घशावर आणि खाली फुफ्फुसावर झालेले आहेत, ते खोल श्वास जर तुम्ही घेत राहिलात, सकाळी थोडा वेळ, दुपारी, संधिवस मावळता, रात्री झोपताना असा घेत राहिला तर त्याच्यानं थोडासा चांगला परिणाम होतो आणि त्याला रिव्हर्सलला त्याच्यातली मदत होऊ शकते. तसंच दुसरं डी आहे drink water sufficiently, adequate water, पुरेसं पाणी तुम्ही पिलं पाहिजे, पाणी कमी नाही पडू दिलं पाहिजे. म्हणजे काय होतं की हे जे विषारी घटक असतात ते थोडेसे डायल्यूट व्हायला किंवा त्याला शरीरातून बाहेर काढून टाकायला थोडंसं सोपं जातं. तसं तिसरं आहे तुमची मानसिकता कंट्रोल करायला पाहिजे. म्हणून त्याला काय केलं पाहिजे, तुम्हाला जेव्हा कधी इच्छा होईल तेव्हा तिसरं डी आहे डिले. डिले करा म्हणजे उशीर करा त्या गोष्टीला. नाही खाऊ तासानं, खाऊ दोन तासानं, पुन्हा म्हणा एकदा खाऊ तासानं, खाऊ दोन तासानं, आणि पुन्हा जाऊ दे आता आज मगापासून नाही काय झाला, म्हणजे अशा प्रकारे तिला पुढं वाढवत वाढवत गेलात तर ती सोडायला सोपं जाईल. आणि चौथं जे डी आहे ते आहे डिस्ट्रॅक्शन. डिस्ट्रॅक्शन म्हणजे काय की त्या गोष्टीच्या वेळेपाशी विषय निघायची वेळ आली, दुसऱ्या कामात लगेच इन्व्हॉल्व, दुसऱ्या माणसाशी बोला, दुसऱ्या कशात तरी बिझी व्हा. इंटरेस्टचं तुमचं काम असं करा की त्या इंटरेस्टच्या कामात तुम्हाला तंबाखूची आठवण नाही झाली. तुम्ही तंबाखू खाऊन इंटरेस्टचं काम करू नका किंवा सिगारेट ओढून करू नका, आधी इंटरेस्टचं काम सुरू करा, मग पहा त्याची आठवण येणार नाही. म्हणून हे डिस्ट्रॅक्शन पण त्याच्यातली पद्धत सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणून हे जे चार डी आहेत म्हणजे डीप ब्रिथिंग घ्यायची, ड्रिंक वॉटर सफिशियंटली पाणी पुरेसं प्यायचं, डिले म्हणजे उशीर करायचा, आणि चौथं म्हणजे दुसऱ्या कशात तरी तुमचं मन गुंतवायचं, याच्यापासून ते डिस्ट्रॅक्शन करायचं. आता या व्यक्तीला काय केलं पाहिजे, समजून सांगितलं पाहिजे महत्त्व की बाबा तू हे घेतलास त्याचे दुष्परिणाम, आपण जे वर सगळे बोललो ते दुष्परिणाम तर होतात, पण सोडल्याचे फायदे काय होतील, हे दुष्परिणाम हळूहळू निघून जातील वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये. तुला कॅन्सरसारख्या ह्याच्यापासून म्हणजे मृत्यू याच्याने येऊ शकतो ते होणार नाही, बाकीचे आजार मागं लागणार नाही, आर्थिक असेल, सामाजिक असेल, सगळे काय दुसऱ्यांना तुझ्यापासून काही जे बायकोसारखे याला जोडीदाराला जर त्याचा पॅसिव्ह Smoking चा त्रास होत असेल तो होणार नाही. हे सगळं त्याला समजून सांगितलं पाहिजे याचं महत्त्व, त्याची मानसिकता त्यासाठी तयार केली पाहिजे, तज्ज्ञांचा पण काही वेळा सल्ला घेतला पाहिजे. आणि जर त्याची तल्लप राहतच नसेल काही वेळेला, पुन्हा पुन्हा त्याला तल्लपच होत असेल आणि त्याचा वास त्याचा किंवा ते गंध असतो त्याचा ते, तर त्यासाठी त्याला ते विड्रॉल इफेक्ट म्हणतात तसा होत असतो त्यावेळेला, जसा दारूचा होत असतो तसं सुद्धा. तर त्यावेळेला निकोटीनचे चिंगम मिळतात, निकोटेक्स, हे चिंगम ते तोंडामध्ये किती वेळ तू चघळत राहा, ते तंबाखूसारखं लागतं पण ते तंबाखू नसते. पण याचा अर्थ असा ते चिंगम किती खाल्ले पाहिजे त्याचे पण दुष्परिणाम होतात. म्हणून ते कधीतरी जेव्हा अतिशय तल्लफ किंवा अतिशय कंट्रोलच होणार नाही अशा वेळेला कधीतरी दिवसाकाठी एखादं हे सोडण्याकरताची पद्धत आहे. सुरुवातीला जे दिवसाकाठी दोन खात असेल ते व्यक्ती असे चिंगम, नंतर दिवसातून एखादीच खाली कधीतरी, नंतर हे बंद करून टाकावे, म्हणजे तंबाखूही बंद होईल आणि ते चिंगम सुद्धा बंद होईल. आता हे सोडल्यानंतर जे फायदे सांगायचे प्रमुख असतात त्याच्यामध्ये आठ तास जर सोडून झालं की तुमच्या रक्तातलं ऑक्सिजन प्रमाण वाढायला सुरुवात होते, तुमचं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होते, तुमच्या हृदयाचा जो धोका असतो तो आठ दहा तास बारा तास तुम्ही सोडली की त्याचा हळूहळू तो धोका कमी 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 व्हायला हळू सुरुवात होते.
तसंच फुफ्फुस असतात त्यांचं पण कार्य चांगलं होतं, फुफ्फुसाची रोगप्रतिकारशक्ती वाढायला सुरुवात होते, तुमची शरीराची सगळी इम्युनिटी वाढते, रोगप्रतिकारशक्ती, आणि त्यामुळं काय होईल, तुम्हाला खोकला, धाप, इतर आता आजार जे लागत असतात हे लागणं कमी होऊन जाईल आणि कमी होत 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 हे बंद होऊन जाईल. सगळे शरीराची जर प्रतिकारशक्ती वाढली तर हे आजार मागं लागणार नाहीत. तसंच रक्तदाब वाढल्यामुळं, कारण तंबाखूमुळे जे रक्तदाब वाढतो, तंबाखू सोडल्यावर तो रक्तदाब वाढणार नाही, म्हणजे जे हार्ट अटॅकची भीती असते किंवा जे स्ट्रोक किंवा ज्याला आपण म्हणतो पॅरालिसिस म्हणजे अर्धांगवायू, हे पण होण्याची भीती राहणार नाही. लंगचा कॅन्सर त्याच्यापासून बचाव होईल. तर हे सोडल्यानंतरचे इतके मोठे जर फायदे होत असतील आणि तोटा काहीच नाही सोडल्याचा, हे त्याच्या लक्षात आणून दिलं पाहिजे आपण. त्यामुळं त्या व्यक्तीच्या मनावर चांगले परिणाम होईल. आणि याच्यात काय होतं बघा, ॲक्च्युअली सोडल्यानंतर एक वर्ष ते पाच वर्षापर्यंत चांगल्या प्रकारे ती व्यक्ती सुधारत येते आणि जर पाच पासून दहा वर्षापर्यंत जर पुन्हा अजिबात नाही केला तर तंबाखूचे सगळे परिणाम झिरो व्हायला येतात, सगळे परिणाम निघून जायला त्याचा मदत होते. अशा प्रकारे हे सगळं पाळलं पाहिजे. तर हे सगळे नियम पाळूया, हे तंबाखू खाणाऱ्याला समजावून सांगूया, त्याची तंबाखू सोडूया आणि निरोगी राहून यशस्वी होऊन दीर्घायु. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर Ram Jawale चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.